म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींना निश्चितपणानं या ठिकाणी विनंती करणार आहे की आमचं हे म्हणणं तुम्ही वरती वरपर्यंत पोहोचवा, वरपर्यंत आमचं म्हणणं तुम्ही या ठिकाणी सांगा, अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी तुम्हाला आम्हाला मी आम्ही करणार आहे. आज या लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाची मतं केवढी आहेत? राष्ट्रवादी सुद्धा फुटलेला आहे. दापोलीचा संपूर्ण राष्ट्रवादी आज तिथे आहे. आज असं नाही, राष्ट्रवादी दापोलीच्या राष्ट्रवादीमध्ये फूट आहे, खेडच्या राष्ट्रवादीमध्ये फूट आहे, मंडणगडच्या राष्ट्रवादीमध्ये फूट आहे, तुमच्या गुहागरच्या राष्ट्रवादीमध्ये फूट आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला निश्चितपणानं सांगतो, या raigad जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी तुमच्या समोर आकडेवारी मांडतो, आज तीन लाख वीस हजार मतं आज भारतीय जनता पक्षाची आहेत आणि त्याच्यावरून निम्मी सुद्धा मतं आज राष्ट्रवादीची आपल्या मित्राची नाही. ही वास्तवता या ठिकाणी आपण स्वीकारली पाहिजे. एक वर्षानं इलेक्शन होईल, राष्ट्रवादी जेवढ्या जागा जिल्हा परिषदेच्या निवडून आणील त्याच्या तिप्पट जागा भारतीय जनता पक्ष या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी निवडून आणेल. आणि म्हणून.